आले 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 आले

आपला बहुसंख्येनं जेव्हा लोक जुळत असतात मला असं वाटत हे जी आता वाटचाल आहे हे विजयाकडे आहे आणि पश्चिम नागपुरात खऱ्या अर्थानं पश्चिम नागपूरची जनता ही परिवर्तनाच्या मूडमध्ये आहे विरोधक आपल्यावर काय एलिगेशन सुद्धा लावत आहेत त्याच्यावरती तुमचं काय म्हणणं एलिगेशन मला तर काही असं म्हणजे ऐकण्यात नाही काय एलिगेशन किट धान्याची किट असं आहे की काही समाजसेवा संस्था ह्या दिवाळीमध्ये धान्याची किट वाटत असतात त्यांनी ठेवलेला जो स्टॉक आहे त्याच्यावर माझे पॅम्पलेट ठेवून मला काहीतरी एक बदनाम करायचा एक प्रयत्न आहे पण खऱ्या अर्थानं ज्या काही सेवाभावी संस्था आहेत त्यांचं काम खरोखरच चांगलं आहे आणि आचारसंहितेचा भंग माझ्याकडनं कुठंच झाला नाही त्या किटवरनं ना माझं कुठं फोटो आहे त्या किटवर माझं कुठं नाव नाही आहे फक्त माझे जे पॅम्पलेट्स हे सार्वजनिक झालेले आहे त्याच्यावर ठेवून त्याचे फोटो काढून समाज माध्यममध्ये मादे पाठवत आहे तसं काही राहिलं असतं मला अजूनपर्यंत निवडणूक आयोगाची एकही एक लेटर किंवा नोटीस काहीच नाही आहे जबरदस्ती काहीतरी एक आणि धान्याचे किट हे वाटणं हे खरं तर पुण्याचं काम आहे गरिबाच्या घरी समजा धान्य जात असेल तर काही अडचण नाही पण मी एक उमेदवार म्हणून आचारसंहिता मी कशी तोडू शकतो माझ्याकडनं समजा किट गेले असते तर माझा फोटो राहिला असता माझं नाव राहिलं असतं त्याच्यामुळे एक हास्यास्पद प्रकार सध्या ह्या निवडणुकीत सुरू आहे ज्या पद्धतीनं माझ्या मीटिंग्सला माझ्या पदयात्रेला लोकांची गर्दी आहे लोकांचा प्रतिसाद आहे मला असं वाटतं कुठेतरी माझे राजकीय विरोधक त्यांना कळून चुकलाय की त्यांच्यासाठी ही निवडणूक अतिशय धोक्याची आणि वाटते विरोधकांना भीती विरोधकांना भीती निश्चितपणे आहे कारण ज्या पद्धतीने माझ्या सभेला माझ्या जनाशयात्रेला गर्दी वाटत आहे वाढत आहे लोकांचं समर्थन मिळत आहे ही खऱ्या अर्थानं त्यांची जमीन ही खसकलेली आहे आणि आज हे केविलवाना प्रकार मला धान्याची वीट म्हणजे पुण्याचं काम आहे ज्यानं कोण केलं असेल त्याला तर आपण म्हणजे आभार मानलं पाहिजे आज ठिकठिकाणी समजा जेवणाचे कार्यक्रम चालू आहे नाश्त्याचे कार्यक्रम चालू आहे शेवटी काय अन्नदान आहे पण आज मला एक उमेदवार म्हणून एक मला बंधन आहे आचारसंहितेचं बंधन असल्यामुळे माझ्या प्रकारे माझ्या माझ्याकडनं असा कोणताच प्रकार झालेला नाही आणि होणार देखील नाही आपण आज काचीपुऱ्यामध्ये आलेले आहेत आणि आपल्यासोबत खूप लाडक्या बहिणी दिसत आहेत आपण आपल्या लाडक्या बहिणींना काय मेसेज द्याल ह्या लाडक्या बहिणींना मी हाच मेसेज देईल की दीड दीड हजार रुपये महिना आहे तुम्हाला जास्त एक दोन महिने मिळणार आहे त्यानंतर कोणी विचारणार नाही ना खऱ्या अर्थानं ना ही लाडकी बहीण योजना नाही तर ही लाडकी कुर्शी योजना आहे तुमचा लाडका भाऊ या बहिणींसाठी या क्षेत्रामध्ये एक महिला पोलीस स्टेशन घेऊन येत आहे माझ्या वचननाम्यामध्ये मी लिहिलेला आहे हा लाडका भाऊ या क्षेत्रातल्या बहिणींसाठी ते खऱ्या अर्थानं महिला बचत गट सक्षमीकरण करून खऱ्या अर्थानं महिलांना रोजगार देऊन त्याची आर्थिक उन्नती करणार आहे 你好。<noise>